नमस्कार, मी डॉक्टर तृषाली पवार आपल्या सर्वांचे आजच्या कार्यक्रमामध्ये स्वागत करते. आज आपल्या सोबत आहेत प्रभाकर तोंडवलकर काका. अ, ते दोन हजार आठ पासून माधवबागमध्ये ट्रीटमेंट घेत आहेत. तर त्यांचाही ट्रीटमेंटचा प्रवास म्हणजे दोन हजार आठ ते दोन हजार चोवीस पर्यंत माधवबागचे पेशंट ते आहेत. तर हा सर्व प्रवास कसा होता, त्यांनी अ, माधवबागमध्ये ट्रीटमेंट घेण्याचा डिसिजन कसा घेतला आणि मग त्यांनी काय काय ट्रीटमेंट घेतल्या, हे सर्व आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार.
काय सांगाल मग, माधवबागमध्ये ट्रीटमेंट घेण्याचा प्रवास तुमचा कसा सुरू झाला?
मला जेव्हा जे जेमध्ये चेक चेक केलं तेव्हा कार्डिओग्राममध्ये चेंजेस दाखवल्या.
तर डॉक्टर म्हणाले की तुम्ही एन्जिओग्राफी ॲडमिट व्हा म्हणून. तर वार्ड नाही गेला त्यांना वर लिहिलं. तर मी काय ॲडमिट होण्याचं नाकारलं, ॲडमिट व्हायचं नाही म्हणून सांगितलं आणि मी घरी गेलो. घरी गेल्यानंतर मला असं वाटलं की मला हार्ट अटॅक होऊच शकत नाही, मी जीवमधला माणूस होता, जिंकण्याची मुलगी राहतो. तर मग म्हणून मी सेंट जॉर्ज हॉस्पिटलला गेलो. सेंट जॉर्ज हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथे पण कार्डिओग्राम केला, बघू म्हणून सांगितलं. कार्डिओग्राम तिथे पण चेंजेस दाखवले. त्यांनी परत ॲडमिट केलं. जे जेमध्ये बावीस वॉर्डमध्ये, सेंट जॉर्जमध्ये सहा वॉर्डमध्ये हार्ट पेशंट हार्ट पेशंट. तर मी म्हटलं मला ॲडमिट व्हायचं नाही म्हणून सांगितलं. कारण मला खात्री होती मला हार्ट प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे हो होत असेल तरी मी खात्रीने सांगितलं नाही. मी म्हटलं मला ॲडमिट व्हायचं नाही म्हणून सांगितलं त्या डॉक्टरला. एक काम करा, जे जेला जा तुम्ही स्ट्रेस टेस्ट करा. स्ट्रेस टेस्ट करा म्हणून सांगितलं की स्ट्रेस टेस्टला मी घेऊन गेले, मग तारीख घेतली आणि ते स्ट्रेस टेस्टला सांगितलं की तुम्हाला ब्लॉकेजेस आहेत, तुम्ही उद्या लगेच ॲडमिट व्हा एन्जिओग्राफीसाठी. आता एन्जिओग्राफी गेलो मी तारीख घ्यायला, तर तिथे मी जेजेचाच असल्यामुळे तिथे अटेंडंट होते ना,
बाहेर पेशंट होता टेबलवर ठेवलेला असा. तर त्या अटेंडंटला वि विचारलं की ते डॉक्टर काय करतायत? नाही म्हणतो ते एन्जिओग्राफी करायची आहे, ती नस शोधतायत. त्याच्यामुळे मी घाबरलो. आता मग नस शोधताना ते कॅथेटर टाकतात ना, तर मी कॅथेटर बघितलेले होते कोल्हापूरला असताना. हां, तर मी ते एन्जिओग्राफी करायची नाही, मग काय झालं तरी झाले, अटॅक होते काय होते. आणि मग एक दोन तीन दिवस ऑफिसमध्ये गेलो तर माझा मित्र लोकसत्तेचे ॲडव्हर्टाईज आले, म्हणजे माधवबागच्या पूर्वी लोकसत्तेला ॲडव्हर्टाईज यायच्या. तर ते ॲडव्हर्टाईज मी संपूर्ण वाचले. तर मी ठरवलं नाही माधवला माधव माधवबागला जायचं म्हणून. तर माझा मुलगा आता जो बाहेर बसला आहे ना, त्याला सांगितलं की असं असं आहे, तर एन्जिओग्राफी करण्यापेक्षा आपण इथे जाऊन बघू. तर त्याने गाडी काढली, चला म्हणतो लगेच जाऊया म्हणून. आणि मी कल्याणच्या माधवबाग क्लिनिकला गेलो. तर ते तिथे ते रिपोर्ट बघितले आणि तिथे लगेच सांगितलं की ते ट्रीटमेंट करायला पाहिजे, पंचकर्म ट्रीटमेंट करायची, ते सुरुवातीला आठ करावी लागते म्हणून. करतो म्हणून कधी करू? आता आता तुम्ही म्हणत असाल तर आता करतो. आणि त्या क्षणापासून मी पंचकर्म करायला सुरुवात केली. आठ झाले, आठ झाले मी प्रत्येक हप्त्याला येत, म्हणजे आठ म्हणजे हप्त्याला महिना गेला, महिना अधिक गेला.
त्याच्यानंतर मला डॉक्टरने विचारलं, आता तुम्हाला काय त्या त्रास होतो का? म्हण असा त्रास नाही म्हटला, थोडीशी जळजळ म्हणजे चालताना अशी नाही, आता बस आता बोलताना मला काय त्रास होत नाही, चालताना पण त्रास होत नाही, तर जळजळ होते.
बरं.
मग तुम्ही एक करा, अजून पाच टेस्ट करून घ्या म्हणून. मग त्या पाचही केल्या. पाच केल्यानंतर मी रिटायर्ड झालो होतो ना, तर जे जेमध्ये पार्ट टाईम काम करायचं रिसर्च सेंटरला. तर त्याच्यानंतर मग मग म्हटलं रिटायर झाल्यानंतर आता गाव पकडायचा, गावी गेलो. गावी गेल्यानंतर मी ठरवलं की
हे साधारण कोणत्या अ, वर्षी अ, गावी आला होता तुम्ही?
दोन हजार पाचमध्ये मी रिटायर्ड झालो. दोन हजार सा अकरापर्यंत मी जे जेच्या रिसर्च सेंटरला पार्ट टाईम काम करत होतो रि आफ्टर रिटायरमेंट. तर मग त्याच्यानंतर मग मुलाचं लग्न झाल्यानंतर म्हटलं आता आपण याचा काशा गुंडाळायचा आणि गावी जायचं. तर त्याच्यानंतर म्हटलं कुडाळ झालं म्हणजे चांगलं झालं, म्हटलं कुडाळ आपल्याला जवळ आहे, जाण्या येण्याचा प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे दोन लॉकडाऊनच्या अगोदरपासून मी कुडाळला येतो ट्रीटमेंटला.
म्हणजे दोन हजार सतरा पासून तुम्ही कुडाळ क्लिनिकला येताय.
हो. तर त्याच्यानंतर मग इकडे मी प पंचकर्म केली दोन, मला त्या त्या मला तर पाच सांगितली होती आणि लॉकडाऊन झाल्यानंतर मी यायचं बंद झालो. त्याच्यानंतर मग औषध लागले बा काय काढा वगैरे, ए आर जे काढा ना, तर दोन हजार आठपासून मी पितच आहे पितच आहे पितच आहे.
ओके.
हां,
मग पंचकर्म डाएट वगैरे करताना तुम्हाला काही त्रास जाणवला होता?
अजिबात काय त्रास नाही. हां, हो, हां.
ओके, म्हणजे ते व्यवस्थित झालं.
आत्ता कसं माहीत आहे, मी कल्याणला गेलो होतो. कल्याणला पण ते फोन करतात तुम्ही या म्हणून. त्यांचं ते हे कार्यक्रम असला ना काय O P D B P D असले की ते फोन करतात, मी या आमच्याकडे असं असं चेकिंग हे आहे, चेकिंग आहे म्हणून. तर मी प्रत्येक वेळी जातो. आता पण गेलो होतो, तर त्यांना सांगितलं की जरा चालताना ना अशी जळजळ होते, ते ॲसिडिटीचा त्रास जाणवतो मला. मग त्याने मग ते मग औषधं दिली आणि दोन टेस्ट हे ट्रीटमेंट करा म्हणून सांगितलं. त्याच्यातली एक केली मी आणि गावी आलो. परवा गा सरांना सांगितलं की दोन सांगितलं ना, एक राहिलेली इथे करेन म्हणून. हां,
मग माधवबाग अ, कुडाळ क्लिनिक विषयी तुमचा अनुभव कसा होता? म्हणजे इथले डॉक्टर्स, इथला स्टाफ?
नाही नाही, कुडाळचं असं नाही, कल्याणचा पण डॉक्टर किंवा स्टाफ चांगला आहे, इथे पण चांगला आहे, का प्रश्न येत नाही.
बरोबर.
हां, कोऑपरेटिव्ह स्टाफ आहे. म्हणजे
हो. आता काकांच्या अनुभवावरून आपल्याला एक लक्षात येतं की माधवबाग अ, चे जे क्लिनिक्स आहेत ते पूर्ण देशभरामध्ये व्यापलेले आहेत. तर जे लोक गावी सुट्टीसाठी येतात आणि त्यांच्या ट्रीटमेंट मग शहरा शहर सोडून गावी आल्यामुळे ज्या अपुऱ्या राहतात, तर कुडाळमध्ये किंवा सिंधुदुर्गमध्ये आल्याबरोबर माधवबाग कुडाळ ह्या क्लिनिकमध्ये त्यांच्या ट्रीटमेंट कंटिन्यू होऊ शकतात आणि हे एक सुविधा त्यांना इथे उपलब्ध होते.
माझी अजूनही इच्छा आहे, म्हणजे आता तुम्ही तुम्ही एक जी सिटिंग सांगितली आहे, म्हणजे पंचकर्म सांगितली आहे ती करणार. आता उद्या परत सांगितलं की अजून करायची असेल तर तुम्ही करा म्हणून, तर ते पण करायचं.
म्हणजे अ, लोकांनी माधवबागचा ऑप्शन निवडावा आणि इथे उपचार चालू करावेत असं तुम्ही त्यांना सांगाल.
हो हो हो.
बरोबर.
बेस्ट म्हणजे लोकांनी एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी करण्यापेक्षा सरळ माधवबाग गाठावं आणि तिथे ट्रीटमेंट घ्यावे, माझा संदेश आहे.
बरोबर, thank you.
<laughs> हां हां
तुम्ही अ, आजच्या कार्यक्रमामध्ये आलात आणि तुमचा बहुमूल्य अभिप्राय आणि अनुभव आमच्यासोबत, आमच्या प्रेक्षकांसोबत शेअर केलात, याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि तुमचं पुढील आयुष्य म्हणजे पूर्ण आरोग्यदायी जावो ही माधवबाग क्लिनिक कुडाळकडनं तुम्हाला शुभेच्छा. नमस्कार.
Thank you.